मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला कल्पना अर्जुन आणि सायलीला घरी अर्जंट बोलवून घेते. घरात सगळं गंभीर वातावरण दिसल्यावर ते दोघेही घाबरतात. सायली विचारते की पूर्णार्जींची तब्येत तर ठीक आहे ना? तुम्ही कोणीच काही का बोलत नाही? अर्जुनला सुद्धा काहीच समजत नसतं. तेव्हा कल्पना पुढे येते आणि अर्जुन अजून काही बोलायच्या आत त्याच्या खाडकन कानाखाली मारते. सायली आणि अर्जुनला हा मोठा धक्का असतो. कल्पना त्याला जाब विचारू लागते, तुम्ही माझ्याशी किंवा या कुटुंबाशी इतकं खोटं कसं वागू शकता? बोलता बोलता कल्पना पटकन बोलून जाते की ही तर बाहेरची आहे, ती माझी कधीच कोणी नव्हती, पण तुला तर मी 9 महिने माझ्या पोटात वाढवलं, तरीही तू माझ्याशी इतकं खोटं बोललास. आई असं का बोलते आहे हे अर्जुनला समजत नाही. तेव्हा कल्पना त्या दोघांच्या तोंडावर त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकून मारते. आपलं सत्य बाहेर आलं हे समजताच दोघांनाही मोठा धक्का बसतो. त्यानंतर कल्पना घडलेला प्रकार सांगते. प्रिया आणि अस्मिता या दोघांना ती फाईल मिळते आणि त्या दोघी त्या घरासमोर आणून दाखवतात. ती फाईल बघितल्यावर घरात सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. अर्जुन आणि सायलीला यावर काय बोलायचं तेच समजत नसतं. घरात सगळेजण त्या दोघांना फसवलं म्हणून टोकत असतात. अर्जुन काही बोलला जाणार इतक्यात पूर्णाजीसुद्धा त्यांना ओरडते. सुरुवातीला सायलीवर माझा विश्वास नव्हता, पण नंतर मी तिच्यावर विश्वास ठेवला आणि माझी नातसून मानलं, पण ही तर आमच्या घरात शिरलेली एक खोटारडी मुलगी निघाली. प्रताप सुद्धा म्हणतो की आपण हिच्यावर सुरुवातीला जसा अविश्वास दाखवलेला तोच खरा होता. सायली सगळ्यांचंच बोलणं असह्य होत असतं. मधुभाऊ आणि कुसुमताईंची अवस्था फारच बिकट झालेली असते. प्रताप रविराजला विचारतो की यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा अर्थ काय? तेव्हा तो म्हणतो या दोघांनी लग्न आधीच करार केला होता. अर्जुन मधुभाऊंना जेलमधून सोडवेल आणि तोपर्यंत सायली इथे या घरात त्याची बायको म्हणून वावरेल. जेव्हा मधुभाऊ जेलमधून सुटतील तेव्हा मात्र सायली त्याला सोडून जाईल. सगळ्यांचेच डोळे रागाने लाल झालेले असतात. चैतन्यही आता खूप घाबरलेला असतो. मात्र प्रिया आणि अर्जुन या प्रकारामुळे खूप खुश असतात. आता उद्याच्या भागात काय वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.